मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी येथे गुराच्या गोठ्याला आग लागली असून सहा गुरांचा आगीत होरपळून मृत्यू झाला आहे, तर तीन गुरे जखमी झाली असून यामध्ये शेतकऱ्यांचे तीन ट्रॅक्टर व अन्य शेतीला लागणारे साहित्य यामध्ये जळून खाक झाले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून ऐन खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. वीस मे रोजी मध्यरात्री लागलेल्या या आगीमुळे शेतकरी धनराज प्रजापती यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. एकवीस मे रोजी सकाळी सात वाजता मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी येथे ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले अंतुर्ली दूर क्षेत्राचे पोलीस कर्मचाऱ्यांनी या प्रसंगी धाव घेतली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने व अग्निशामक दलाच्या मदतीने ही आग पहाटेपर्यंत आटोक्यात आणण्यात आली. मात्र प्रशासनाकडून या शेतकऱ्यांना काही मदत मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.